नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर हो, तुम्ही थंबनेलला बघितले, चपातीवर अंडा टाकून बघा, मस्त असा पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता तयार झालेला आहे. तर आजचा नाश्ता आपण कसा बनवला ते बघूया. तर आज आपण 2 अंडे आणि शिल्लक राहिलेल्या कणकेपासून हा नाश्ता बनवणार आहोत. तुम्ही हा नाश्ता एकदा बनवून बघा. एकदा जर तुम्ही हा नाश्ता बनवला तर नेहमीच तुम्ही कणिक शिल्लक माडाल आणि शिल्लक ठेवाल. तर चला कसा बनवलेला आहे तो बघूया. तर सुरुवातीला इथे मी काही भाज्या कट करून घेतलेल्या आहे. एक टोमॅटो इथे छोटा मी कट करून घेतला, एक हिरवी मिरची इथे मी बारीक अशी कट करून घेतलेली, एक कांदा इथे मी बारीक कट करून घेतलेला आणि शिमला मिरचीसुद्धा मी इथे बारीक अशी कट करून घेतलेली. तुम्हाला जर अजून यामध्ये काही भाज्या आवडत असेल तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता इथे मी एक मिक्सिंग बॉल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला अंडा टाकून घ्यायचा आहे. तिथे मी 2 अंड्यापासून आजचा नाश्ता बनवलेला आहे. तिथे मी 2 अंडे अशी फोडून मिक्सिंग बॉलमध्ये घातलेली. आता ज्या भाज्या आपण कट करून घेतलेल्या आहे त्या संपूर्ण भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहे. तर इथे मी सुरुवातीला जी मिरची आपण कट करून घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची. कांदा जो कट करून घेतलेला आहे तो आपण यामध्ये घालूया. शिमला मिरची कट करून घेतलेली ती आपण यामध्ये घालूया. त्यानंतर जे टोमॅटो आपण बारीक असं कट करून घेतलेलं होतं ते मी यामध्ये घालतीये. थोडासा कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये घालायचा. त्यानंतर थोडंसं इथे मी चिली फ्लेक्स घालतीये. या जागी थोडंसं मिरची पावडर घातलं तरी चालेल. त्यानंतर थोडंसं म्हणजे चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि थोडासा यामध्ये मी गरम मसाला घालतीये. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे घातलेलं संपूर्ण साहित्य आपण अंड्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता एकसारखं हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे अर्धा मिनिट हे इथे मी चम्मचच्या सहाय्याने फेटून घेतलेलं. आता थोडंसं कलरसाठी यामध्ये मी चिमूटभर हळद घातली आणि हळद घातल्यानंतर परत मी हे अर्धा मिनिट मस्त असं फेटून घेतलेलं आहे. तर आपलं मस्त असं अंड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया, म्हणजे चपाती लाटून घेऊया. इथे आपण शिल्लक राहिलेल्या कणकेपासून आजचा नाश्ता बनवणार आहोत. तुमच्याकडे जर असं शिल्लक कणिक नसेल तर मळून पीठ घेतलं तरीही चालेल, किंवा मग एखाद्या वेळेस आपल्याकडे भाजी शिल्लक नसते किंवा मग बनवलेली भाजी मुलांना आवडत नसते तर अशा पद्धतीने तुम्ही एकाच चपातीचा असा मस्त पौष्टिक नाश्ता मुलांना करून देऊ शकता. आता कणकेचा इथे मी एक गोळा घेतलेला आहे, त्याला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आणि मस्त अशी गोल चपातीसारखी चपाती इथे आपल्याला लाटून घ्यायची आहे. जास्त पातळी नाही, अशी मध्यम आकाराची इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे. आज आपण अंड्याचा लच्छा पराठा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अशी मध्यम आकाराची चपाती लाटून घेतलेली. आता यावर आपल्याला असं छान तेल ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण चपातीला तेल लावून घ्यायचं. त्यावर थोडंसं आपल्याला पीठ असं भुरभुरून घ्यायचं, म्हणजे छान असे आपले लच्छे निघतात चपातीचे. आता असं पीठ टाकल्यानंतर त्याची आपल्याला इथे अशी घडी बनवून घ्यायची आहे. म्हणजे प्रत्येक घडी ही आपल्याला अशी एकावर एक टाकत घ्यायची आणि त्याचा असा एकावर एक एकावर एक ठेवून आपल्याला असा रोल बनवून घ्यायचा आहे. आता हा रोल बनवून झाल्यावर जशी आपण चुंबळ बनवत असतो तशा प्रकारची इथे आपल्याला चुंबळ किंवा मग असा रोल बनवून घ्यायचा आहे.
आता परत याला मी थोडंसं पीठ लावून घेते आणि परत ही आपल्याला अशी चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने इथे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे माझी चपाती लाटून झालेली आहे. साईडला मी पॅनसुद्धा गरम करायला ठेवलेला होता, त्यावर आपल्याला तेल किंवा मग जर तुम्हाला बटर आवडत असेल तर ते बटरसुद्धा यावर लावून घ्यायचं आहे. आता ही घातलेली चपाती आपल्याला दोघी साईडने छान अशी भाजून घ्यायची आहे. आता इथे मी चपाती उलटून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. आता जी वरची बाजू आहे त्याला आपल्याला मस्त असं तेल लावून घ्यायचं किंवा मग तुम्हाला जर बटर आवडत असेल तर बटर लावलं तरीही चालेल. बटर किंवा मग तेल लावल्यानंतर परत मी ही चपाती दुसऱ्या साईडने सुद्धा छान अशी भाजून घेते, म्हणजे अलटून पलटून ही चपाती आपल्याला मस्त अशी भाजून घ्यायची आहे. चपाती भाजून झाल्यानंतर जे मिश्रण आपण अंड्याचं बनवून घेतलेलं आहे ते संपूर्ण मिश्रण आपण यावर घालून घेऊया. तर अशा पद्धतीने मी चम्मचने इथे मिश्रण घालून घेते. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हा पराठा बनवून घ्यायचा आहे. मिश्रण टाकल्यानंतर ह्या अशा पद्धतीने आपल्याला पराठा हा पलटी करून घ्यायचा, म्हणजे दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचा. पराठा पलटून घेतल्यानंतर थोडंसं आपल्याला त्यावर तेल लावून घ्यायचं, म्हणजे खालची जी बाजू आहे अंड्याची ती छान अशी भाजल्या जाईल. तर इथे मी थोडंसं असं तेल टाकून घेते आणि वरची जी बाजू आहे त्यावर सुद्धा आपल्याला जे अंड्याचं मिश्रण आपण बनवलेलं आहे ते संपूर्ण मिश्रण मी वरच्या बाजूने सुद्धा अशी लावून घेते. दोघी साईडने छान असं अंड्याचं मिश्रण लावून झाल्यानंतर परत मी त्यावर थोडंसं तेल घालते आणि मस्त इथे आपल्याला अलटून पलटून हे अंड्याचं मिश्रणसुद्धा छान असं पॅनवरती भाजून घ्यायचं आहे. तर मस्त खमंग खरपूस होईपर्यंत हा पराठा मी अलटून पलटून तेल लावून छान असा भाजून घेतलेला आहे. तर आपला अंड्याचा लच्छा पराठा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने इथे मी 2 पराठे बनवून घेतलेले आहे. तर तुम्ही असा अंड्याचा लच्छा पराठा एकदा नक्की करून बघा, चवीला खूप छान लागतो. बऱ्याच लोकांना वाटत असेल याऐवजी आपण अंडा भुर्जी आणि चपाती खाल्लेली बरी, पण अंडा भुर्जी आणि अंड्याचा लच्छा पराठा ह्या दोघींच्या पदार्थाच्या चवीमध्ये खरंच खूप फरक आहे. दोघीही चवीला वेगवेगळे लागतात. बऱ्याच वेळा काय असतं ना, आपण एखादी भाजी बनवत असतो आणि मुलांना ती आवडत नसते. जर आपण कणिक मळलेली असेल तर अशा पद्धतीने तुम्ही त्या मुलांना अंड्याचा लच्छा पराठा नक्की बनवून देऊ शकता. आणि हे पराठे जर तुम्ही सकाळी नाश्त्याला खाल्ले तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत भूक लागणार नाही याची मी गॅरंटी देते. एवढा हा नाश्ता पौष्टिक आणि पोटभरीचा होतो आणि कणिक मळलेली असते त्यामुळे तो झटपटही होतो. तुम्ही एकदा करून बघा, खाऊन बघा आणि तेव्हा मला कमेंट्समध्ये सांगा हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला. हा गरमागरमसुद्धा खूप छान लागतो किंवा मग तुम्ही टोमॅटो सॉस किंवा मग शेजवान चटणी असेल त्यासोबतसुद्धा खूप सुंदर लागतो. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.